नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मी हे ड्रेस Meeshoवरून ऑर्डर केले आहे, तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ह्या ड्रेसची प्रिंट जी आहे ती बांधणी टाईपमध्ये येते आणि याला स्लीवच्या जागेवर अशा दोन नॉट दिल्यात, ज्या की याला फॅन्सी लुक देतात. तर हा ड्रेस पण मी Meeshoवरूनच ऑर्डर केला आहे. तर याच्या खाली ही अशी धोती टाईपमध्ये पॅन्ट येते आणि याचा कपडा पण खूप सॉफ्ट आहे. आपण डेली वेअरसाठी किंवा कुठं बाहेर जायचं असेल तर मुलींना घालू शकतो. आणि हा ड्रेस तेरा वर्षाच्या मुलीपर्यंत अवेलेबल आहे Meeshoवर. तर याची प्राइस होती दोनशे चाळीस रुपये आणि प्राइसच्या हिशोबाने तो खूप छान आला आहे. त्यानंतर दुसरा आहे हा ब्लॅक ड्रेस. हा ब्लॅक ड्रेस पण मी Meeshoवरूनच ऑर्डर केला आहे. याचा कपडा आहे वेल्वेटमध्ये आणि खूप छान आणि फॅन्सी वाटतो हा पण. याला नेटच्या स्लीव्ज दिल्या आहेत पफवाल्या, त्या पण खूप सुंदर वाटतात. तर हा ड्रेस मी एकशे आठ रुपयामध्ये घेतला आहे. तर तुम्हाला पण जर मुलींना डेली वेअरसाठी स्वस्तामध्ये शॉपिंग करायची असेल तर खूप छान ड्रेस आहेत, खूप छान फॅब्रिक येतं आणि खूप छान वाटतात. तर याची प्राईसच्या हिशोबाने तो खूप छान आले ड्रेस. तर तुम्हाला जर ड्रेस बाय करायचे असतील तर व्हिडिओवर कमेंट करा, मी लिंक देईल. तर पुढे मी घालून दाखवला आहे मुलींना, तुम्ही बघू शकता. तर हा ब्लॅक ड्रेस बघा तिने घातला आहे, खूप छान वाटत होता. आणि तर इथे बघू शकता तुम्ही ड्रेस किती सुंदर वाटत होता तिला. त्यानंतर मग मी दुसरावाला ड्रेस पण तिला घालून दाखवला, तर बघू शकता किती छान वाटत होता. तर हे आहे माझं Meeshoचं तिसरं पार्सल, ज्यामध्ये मी हार ऑर्डर केला होता. तर हा हार पण मला खूप जास्त आवडला, कारण जसा फोटो दाखवला होता त्यांनी तसाच मला रिसीव्ह झाला होता. त्यामध्ये कानातले आणि हार हे दोन गोष्टी भेटतात आपल्याला आणि प्राईसच्या हिशोबाने हार तर खरंच खूप जास्त छान होता. पार्टीवेअर साडीसाठी मागवला होता मी हा, पार्टीवेअर साडीवर खूप छान वाटतो. तर याची प्राईस होती दोनशे दहा रुपये. त्यानंतर मग मी Meeshoवरून हे कानातले ऑर्डर केले होते. कानातले मला थोडेसे जास्त महाग वाटले, कारण एकशे नव्याण्णव रुपयाला पडले ते. ट्रेडिशनल असल्यामुळे कदाचित थोडेसे महाग असतील. त्यामध्ये एक ग्रीन कलर आणि एक व्हाईट कलर ऑर्डर केला होता मी. ग्रीन कलर हा कुठल्याही साडीवर छान होतो आणि सूट पण होतो. तर बघू शकता तुम्ही किती छान वाटत होता. त्यानंतर हे आहे कोकोचं बॉडी लोशन, जे की मी दोनशे तीस रुपयामध्ये ऑर्डर केलं आहे. त्याची प्राईज होती तीनशे चाळीस रुपये, पण ऑफर चालू असल्यामुळे सध्या Meeshoवर मला ते दोनशे तीस रुपयामध्ये भेटलं, म्हणून मी लगेच ऑर्डर केले. याचा स्मेल खूप छान आहे चॉकलेटसारखा आणि बॉडीवर लगेच लावल्याच्या नंतर फरक बघू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.